Chandur Bazar तालुक्यातील फुबगाव येथे सन 2022ला झालेल्या अतिवृष्टीमुळे एकाच कुटुंबातील लहान मुलगी व तिची आई यांच्या घरावर दरड कोसळून मृत्यू झाला आणि अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तेव्हापासून आतापर्यंत त्यांना घराच्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळाली नाही. एकूण 34 कुटुंबांना पुनर्वसनाची आवश्यकता आहे. त्यातील 3 कुटुंब ही 2022 पासून जिल्हा परिषद शाळेत व एक कुटुंब समाज मंदिरामध्ये आपले जीवन जगत आहे. 2 वर्षापासून आपला जीव मुठीत धरून राहत असलेल्या कुटुंबियांचे तात्काळ पुनर्वसन करण्याकरिता तहसील कार्यालय चांदूर बाजार येथे आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणात पद्मा वराडे, सरिता वराडे, भारती वराडे, निलिमा वराडे, अनिता वराडे, पंचफुला वराडे, देविदास वराडे, श्रीकृष्ण वराडे, दादाराव वराडे यांचा समावेश आहे. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.